नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास ओल्या हरभऱ्याची आमटी सादर करीत आहे. आमटी करण्यासाठी ओले हरभरे एक वाटी घेणे, एक कांदा चिरून घेणे, थोडी कोथिंबीर घेणे, आलं लसूण पेस्ट घेणे आणि एक टमाटा चिरून घेणे, कढीपत्ता घेणे आणि हिंग घेणे, चवीपुरतं मीठ आणि सुकं खोबर भाजून घेणे, हळद, तिखट आणि थोडा गोडा मसाला हे घालून आपली ओल्या हरभऱ्याची आमटी करत आहे. प्रथम आपण खोबर भाजून घेणे. खोबर भाजल्यामुळे अगदी खमंग येतं, चव पण खूप छान येते. आणि आता बाजारात भरपूर हरभरे येत आहेत. अगदी एक गड्डी जरी तुम्ही आणून सोललात तरी त्याची आमटी होऊ शकते. ओल्या हरभऱ्यात भरपूर प्रोटीन असतात आणि दररोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे तुम्ही ओल्या हरभऱ्याची आमटी करू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर आपण कोथिंबीर चिरून घेणे, चिरून बारीक केल्यामुळे पटकन पेस्ट तयार होते आणि कलर पण छान येतं. अशा टाईपमध्ये तुम्ही करू शकता. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. घरच्या घरी अगदी गरमागरम करू शकता. आता खोबर भाजून झालं आहे. अगदी खमंग वास येत आहे भाजल्यामुळं.
आता आपण ओला हरभरा भाजून घेणे, थोडं तेल घालणे. तेल घालून भाजल्यामुळे त्याचा उग्र वास जातो, म्हणून आपण आधी भाजून घेत आहोत. अगदी खरपूस भाजून घेणे. भाजल्यामुळे त्याला खमंगपणा येतं आणि उग्र वास निघून जातं. आता आपले हरभरे भाजून झाले आहेत. आता हे गार करून घेणे. आता तुम्ही पाहू शकता, अगदी सुटसुटीत आवाज येईपर्यंत भाजून घेणे. ही आमटी खूप म्हणजे खूप चविष्ट होते आणि भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतात. आता आपले हरभरे भाजून झाले आहेत. थोडे गार करायला ठेवणे. अशाच प्रकारे टमाटा आणि कांदा सुद्धा परतून घेणे. कांदा सुद्धा थोडा लाल होजेपर्यंत तेलात परतून घेणे. आता आपला कांदा लाल झाला आहे, तुम्ही पाहू शकता.
आता कांदा काढून घेणे. अगदी खमंग परतल्यामुळे कांदा सुद्धा खूप छान चव येते. आता आपण टमाटा परतून घेणे. टमाटा सुद्धा असाच तेलात परतून घेणे. आता आपण खोबर बारीक करत आहोत. खोबर आणि आलं लसणाची पेस्ट त्यातच घालून बारीक करणे. आता मी कोथिंबीर पण त्यातच घालत आहे. आणि कांदाही त्यातच घालून बारीक करणे. अगदी ह्याची छान पेस्ट करून घेणे, म्हणजे आमटीला चव छान येते.
अशी अगदी पेस्ट तयार करून घेणे. आता आपण टमाटा सुद्धा बारीक करत आहोत. टमाटा सुद्धा बारीक करून घेणे. आता तेलात मोहरी घालणे. मोहरी तडतडली की मग जिरे घालणे. आता आपले जिरे तडतडत आहेत. अगदी लाल कलर येईपर्यंत जिरे छान तडतडलं पाहिजेत. आता कढीपत्ता घालणे आणि थोडी हिंग घालत आहे. आणि आता आपण बारीक केलेला मसाला त्यात घालणे. कांदा, खोबर, टमाटा, आलं, लसूण अगदी तेलात छान परतून घेणे.
आणि त्यातच हळद घालणे आणि मिरची घालणे. माझ्याकडे गोडा मसाला आहे ते अर्धा चमचा घालत आहे आणि चवीपुरतं मीठ घालणे आणि सगळं व्यवस्थित परतून घेणे. आता हरभरे सुद्धा थोडं बारीक करून घेणे. आता तुम्ही पाहू शकता जाडसर वाटून घेतलं आहे. आता आपण ओला हरभरा बारीक केला आहे आणि ते तेलात परतून घेणे व सगळ्यात शेवटी पाणी घालणे. तर अशी आमटी तुम्ही घरच्या घरी करू शकता. ही आमटी खूप म्हणजे खूप चविष्ट होते. आणखी थोडं पाणी घालणे. कलरसुद्धा त्याला खूप छान कलर आला आहे. जाडसर वाटल्यामुळे आमटीला चव खूप छान येते.
वरून तुम्ही लिंबू पिळून खाऊ शकता. सतर टमाटा घातलेलाच आहे. हिरव्या हरभऱ्याची आमटी तयार आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी खमंग वास येत आहे. ओल्या हरभऱ्याची आमटी तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.